Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर खूप दिवस झाले बरं का व्हिडिओ काढणं होत नाही आहे. खूप दिवस झाले, स्टॉल पण बंद होता. खूप गडबड गडबड असते बरं का माझ्या मागे आणि तुम्ही म्हणाल प्रत्येकाच्याच मागे असते, तर हो, प्रत्येकाच्याच मागे असते. माझी गडबड खूपच वेगळी असते, निराळी आहे, वेगळी, म्हणजे जगाच्या पलीकडची गडबड म्हणायला हरकत नाही आहे. म्हणजे माहिती आहे का, स्टॉल बंद होतं, म्हणजे ते गेट बंद करायचा, मग बंद ठेवलं. मग इकून तिकून लावायला लागली तर धंदा व्हायला नाही लागला, ते खूप सारं फेकण्यात गेला. मग म्हटलं जाऊ दे, थोडे दिवस बंद ठेवते. आणि नंतर मग पोरांचं चालू खरेदी करायचं, कपडे घ्यायचे मोंटूला मानसीला कपडे घ्यायची, मानसीसाठी मोंटूसाठी. मग त्याच्यात वेळ गेला. मग त्यात मोबाईलचं रिचार्ज संपलं, व्हिडिओ काढणं झालं नाही, कारण व्हिडिओ काढला तर अपलोड करायला तर नेट लागतंच लागतं आणि रिचार्ज नाही आहे मोबाईलमध्ये झालं. आणि प्लस माझं चालू होतं, मला साडी घ्यायची, साडी घ्यायची. साडी घ्यायला दादरला गेली आहे. दादर पाहिल्या पण मनासारखी साडी एकही नव्हती, अजिबात नव्हती, आवडतच नव्हती मनाला लागेल अशी साडी. मग एक दिवस दादरला फिरून फिरून थकलो, घरी आलो. जे की तुम्हाला सांगितलं मी की मी दादरला गेलेली, फुलं कानातले वगैरे आणले, बांगड्या वगैरे आणल्या. तर असा दिवस गेला, दादरला गेलेले. तर साडी काही भेटली नाही, आली वापस. नंतर मानसीचे पप्पा मी आमचे विक्रोळीमध्ये खूप सारे साड्या पाहिल्या, पण मनाला आवडेल अशी साडी काही भेटली नाही आहे. मग खूप शोधलं बरं का, म्हणजे 6:30 वाजेपासून आम्ही साड्या बघायला गेलो तर 10 वाजेपर्यंत साड्या बघितल्या, पण साड्या काय मला आवडल्या नाही आहे. मग शेवटी आलो घरी वापस. मग मानसी पप्पांनी मला दिले पैसे, बोलले तुला जे आवडेल ते तू घेऊन ये, तू जा फ्री आणि दिवसभर तुला कोणती साडी घ्यायची ते तू ठरव आणि ये. मग एक दिवस गेलो मानसी मोटू आम्ही, ते काय भेटलं नाही आहे. नंतर परत गेलो आम्ही काल, असं 5 जण गेलो. कुठे पण आम्ही सहसा 5 जणांची टीम बनवूनच जात असतो. तर क्वचित ठिकाणी जाणं होत नाही आहे, बाकी नेहमी जातो. काल गेलो, काल एवढे दुकाने शोधली शोधली, नाही भेटली. मग म्हटलं जाऊ दे, यावर्षी का आपण साडी घेऊ नये, आपण तेच घालू असं ठरवलं आणि निघालं. तर तिथे एक दुकान होतं लास्टचं, म्हणजे आशा नव्हती की त्या दुकानात भेटेल का, पण सहज जाऊन पाहिलं का आहे का, त्याने त्याच दाखवल्या. म्हणले ह्या साड्यांना मी खूप दुकानात पाहिल्या, मला अशा साड्या नका दाखवू, जरा वेगळ्या दाखवा. तर ते बोलले एवढ्याच आहे, पॅटर्न असेच आहे, ह्याच आहे, संपले आहे, असं वगैरे वगैरे. असंच ना लक्ष गेलं आहे साड्यांमध्ये. तर एक साडी होती सफेद कलरची, जे मला सफेदच पाहिजे होते. तर त्याला बोलली ते काय आहे, तर ते बोलला की असं इग्नोर केल्यावानी बोलला. परत त्याला बोलले की ते काय आहे ते दाखवा, ते बोलले ठीक आहे. मग ते दाखवली. पहिल्यांदाच घेतली बरं का अशी साडी, खरंच सांगते. एवढ्या वर्षातून लग्न झालं तेव्हापासून साड्या तर भरपूर घेतल्या, सुंदर सुंदर साड्या घेतल्या. लग्नात नव्हत्या घेतल्या तर त्याच्यापेक्षा भारी लग्न झाल्यावर साड्या घेतल्या.
पण ही साडी मी पहिल्यांदा घेतली. तर बघा, ही साडी अशी आहे, तर नेटची साडी आहे. आणि नेटची साडी तर मी कधी घेतलीच नव्हती, कारण मानसीच्या पप्पाला ते आवडतच नाही. बोलतात खूप पातळ साडी आहे, फुल खूप पातळ साडी आहे. तर ते मानसीचे पप्पा असे बोलतात पातळ साडी आहे, पातळ साडी आहे. तर मग मी पण घ्यायची नाही. मग म्हटलं जाऊ दे, शौक कधी करायचा, आता नाही करायचा शौक कधी करायचा. आणि शौक राहूनच जाईल तो आपला एकदाचा नेटच्या साडीचा. तर साडीचा ना समोरचा भाग असा आहे. तर म्हणजे हे एक साईडचा आहे गळा, पुढचा म्हणा किंवा पाठचा म्हणा. आणि बाकीचं ना असं आहे. तर म्हणजे हे अशी डिझाईन आहे तिला साडीला. बॉर्डर जी आहे ना ते बॉर्डरला अशी आहे प्लेटी प्लेटी, बाकी नेट आहे आणि अशी एम्ब्रॉयडरी पण आहे, सुंदर आहे. आणि ही एम्ब्रॉयडरी पण आहे आणि सितारे पण आहे आणि अशा छोट्या छोट्या डिझाईन्स आहे साडीवरती. आता ती साडी घेतली, लगेच पिको फॉलला टाकली. पिको फॉल झाल्यावर तिला आणल्यावर मी ते दाखवेल की ती साडी कशी आहे. तर अशा प्रकारची साडी आहे ही. मला तर खूप आवडली बरं का. एक पूर्ण नेटची साडी आहे आणि त्याच्यावर अशी सुंदर सितारे आहे बरं का. तर साडी पाहिली, घेतली. नंतर बाहेर आलो तर तिथे होतं ब्लाऊजचं दुकान बरं का. तर ब्लाऊज पण मॅचिंग भेटलं आहे बरं का. पुढे ब्लाऊज कसं शिवून भेट होतं कसं नाही हे तुम्हाला नक्की सांगेल. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.